मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे <clears throat> विनोद कुमार विनोदकुमार माने माने गुरुजी या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावीच्या अभ्यासक्रमाला असलेलं पुस्तक मराठी कुमारभारती. आणि मराठी कुमारभारती या विषयाच्या अंतर्गत आज आपण अभ्यासून घेणार आहोत चौथी कविता उत्तम लक्षण. आणि संत कवी आहेत संत कवी रामदास. तर मित्रांनो, आज या कवितेच्या संदर्भातील जे महत्वाचं स्पष्टीकरण आहे ते आज आपण बघून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, <clears throat> तर संत रामदास स्वामी यांनी या रचनेमध्ये आदर्श व्यक्तीची लक्षणं सांगितलेली आहेत की आदर्श व्यक्ती कसा असतो, त्याच्यामध्ये कोणते गुण असतात, तो कसा राहतो. तर आदर्शवाची संकल्पना जी आहे तर ही संकल्पना स्पष्ट करताना त्यांनी काय करावे आणि काय करू नये याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे की सत्याचा मार्ग स्वीकारावा, विवेकाने वागावे, सत्कीर्ती वाढवावी असा संदेश त्यांनी या रचनेतून आपणाला दिलेला आहे. तर मित्रांनो, संत रामदास यांनी उत्तम लक्षण या कवितेतून आदर्श व्यक्तीमध्ये कोणते गुण असावेत आणि कोणते दुर्गुण आहेत जे टाळावेत याचे अत्यंत सोपे आणि व्यवहार्य असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि हे विचार <clears throat> त्यांनी आपल्या श्री दासबोध या ग्रंथातून घेतलेले आहेत. आणि या कवितेतील प्रत्येक ओवीतून संत रामदास मानवी जीवनातील महत्वाच्या मूल्यांवरती प्रकाश टाकताना दिसतात. तर मित्रांनो, मी गुगल एल एम वरती हा संवादात्मक एक पॉडकास्ट तयार केलेला आहे ज्याचं स्पष्टीकरण अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर निश्चितपणे हे तुम्ही आवर्जून बघा. चला तर मग आपण सुरू करूया आजच्या या विषयाला.
नमस्कार. आज आपण एका म, खूप महत्वाच्या मराठी संतांच्या विचारांवर बोलणार आहोत.
हं.
संत रामदास स्वामी.
बरोबर. सोळाशे आठ ते सोळाशे ब्याऐंशी.
हो, त्यांनी आदर्श व्यक्ती कशी असावी याची काही अ, काय म्हणतात त्याला, लक्षणं सांगितली आहेत.
हं.
आपल्याला ही माहिती मिळते दहावीच्या कुमारभारतीतून. उत्तम लक्षण नावाची कविता आहे.
जी त्यांच्या प्रसिद्ध दासबोध ग्रंथाचा भाग आहे.
अगदी. आणि दासबोध म्हणजे आपल्याला माहिती आहे गुरु शिष्य संवाद.
हो, आणि त्यात व्यावहारिक आणि आध्यात्मिक दोन्ही मार्गदर्शन आहे.
बरोबर. आणि संत रामदास फक्त कवी नव्हते ना, त्यांच्यात एक सामाजिक जाणीव पण दिसते.
नक्कीच. समाजाच्या नैतिक उन्नतीची तळमळ त्यांच्या लिखाणात आहे.
मनाचे श्लोक हे त्याचं उत्तम उदाहरण आहे, नाही का?
अगदी. मनाला थेट उपदेश.
तर आज आपण अ, त्यांच्या ह्या शिकवणीतून आदर्शत्वाची संकल्पना समजून घेऊया.
हं, म्हणजे त्यांनी काय करावं आणि काय करू नये हे स्पष्ट सांगितलं आहे.
हो. तर याच विचारांचा आपण सखोल मागोवा घेऊया आज.
चला तर मग.
सुरुवात त्या गोष्टींपासून करूया ज्या टाळायला हव्यात असं ते म्हणतात.
हं, काय करू नये यापासून?
हो, जसं की माहिती असल्याशिवाय कुठल्या वाटेने जाऊ नये, वाट पुसल्याविण जाऊ नये आणि फळ ओळखल्याशिवाय खाऊ नये.
बरोबर. हे किती महत्वाचं आहे. फळ ओळखिल्याविन खाऊ नये. आणि तिसरं म्हणजे अचानक पडलेली वस्तू पटकन उचलू नये, पडिली वस्तू घेऊ नये, एकाएकी विचार करायला हवा.
अगदी. म्हणजे प्रत्येक कृतीत विचार हवा.
हं.
आणखी काही मुद्दे आहेत जे टाळायला सांगतात, जसं तोंडाळ लोकांशी वाद घालू नये.
हो, तोंडाळासी भांडू नये, वाचाळासी तंडू नये, उगाच शक्ती वाया घालू नये.
बरोबर. आणि आळसात सुख मानू नये, आळसे सुख मानू नये.
हा तर खूप महत्वाचा मुद्दा आहे.
हो ना. आणि कोणतंही काम नीट चौकशी केल्याशिवाय, शोधल्याशिवाय करू नये. शोधिल्याविन करू नये कार्य काही.
हां, या सगळ्या काय करू नये यादीत मला एक सूत्र दिसतंय.
काय?
म्हणजे कृती करण्यापूर्वी विचार आणि सावधगिरी.
हां.
संत रामदास इथे व्यवहार ज्ञानावर खूप भर देतायत असं वाटतं.
अगदी. म्हणजे नुसतं तात्विक नाही.
हो, खात्री केल्याशिवाय काम न करणं किंवा अनावश्यक संघर्ष टाळणं, हे सगळं काय म्हणतात त्याला, प्रॅक्टिकल शहाणपण आहे.
खरंय. विचार करा, उगाच वाद टाळला तर किती वेळ आणि ऊर्जा वाचते.
बरोबर. आणि याचबरोबर ते नैतिक बंधनं पण घालतायत.
अच्छा, जसे की?
जसं की लोकांच्या विनंत्या मोडू नयेत, जर्नी आर्जव तोडू नये आणि वाईट मार्गाने पैसा कमवू नये, पापद्रव्य जोडू नये आणि पुण्याचा मार्ग कधीच सोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी.
हां. अगदी. म्हणजे नैतिकता आणि व्यवहार ज्ञान एकत्र.
हो, आणि इतरांना त्रास देऊ नये किंवा विश्वासघात करू नये, परपीडा करू नये, विश्वासघात हे तर मूलभूत आहे.
खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे केवळ स्वतःचा विचार नाही, तर इतरांशी कसं वागावं यावरही स्पष्ट मार्गदर्शन आहे.
बरोबर.
आता बघूया कोणत्या गोष्टी आवर्जून करायला सांगतात.
हो, काय करावे आधी?
हो, ते म्हणतात नेहमी सत्याचा मार्ग स्वीकारावा, सत्य मार्ग सांडू नये.
आणि खोटेपणाच्या मार्गाने जाऊ नये, असत्यपंथे जाऊ नये.
हम्म.
आणि स्वतःची चांगली कीर्ती वाढवावी, सत्कीर्ती वाढवावी.
हो, आणि हे कसं करायचं? तर विवेकाने, विचारपूर्वक, विवेके दृढ धरावी वाट सत्याची.
अगदी. त्याचबरोबर व्यापक दृष्टिकोन ठेवायला सांगतात. संकुचित विचार नको, व्यापक पण सांडू नये.
आणि स्वावलंबन, परावलंबी होऊ नये.
पराधीन होऊ नये.
आणि आपलं ओझं दुसऱ्यावर टाकू नये. आपले ओझे घालू नये कोणी एकासी.
हां, हे बघा, हे केवळ नियम नाहीत.
नाही.
हे म्हणजे एक प्रकारे व्यक्तिमत्व कसं घडवावं याचं मार्गदर्शन आहे आणि त्यातून एक चांगला समाज कसा उभा राहील याचं चित्र आहे.
बरोबर. यात स्वावलंबन आहे, सत्यनिष्ठा आहे, विवेक आहे.
आणि सामाजिक जबाबदारी पण आहे.
हो.
संत रामदासांचं वेगळंपण हेच आहे की ते फक्त पारमार्थिक उपदेश नाही देत, तर व्यवहारिक शहाणपण आणि नीतिमत्ता यांना एकत्र गुंफतात.
नाही.
म्हणजे एक कृतिशील, जबाबदार आयुष्य कसं जगावं याचा वस्तुपाठच आहे हा.
खरंय. म्हणजे हे केवळ अध्यात्म नाही, तर सफल जीवन जगण्याचा दृष्टिकोन मिळतो इथे.
अगदी.
तर यातून हे स्पष्ट होते की संत रामदासांनी आदर्श व्यक्तीसाठी सत्य, विवेक, स्वावलंबन आणि सामाजिक भान या मूल्यांवर आधारित एक काय म्हणू कालातीत आराखडा दिलाय.
हा.
काय करावं आणि काय टाळावं याबद्दलची त्यांची शिकवण आजही तितकीच महत्वाची वाटते आणि विचार करायला लावते.
आणि इथेच मला वाटतं एक महत्त्वाचा प्रश्न येतो की आजच्या या वेगवान गुंतागुंतीच्या जगात या सतराव्या शतकातल्या उपदेशाची प्रासंगिकता काय?
कोणता? हम्म, बरोबर.
ही जी तत्व आहेत, व्यवहारज्ञान, नैतिकता, स्वावलंबन, ही आजच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी कशी वापरता येतील?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे नक्कीच.
हो.
आणि जाता जाता आणखी एक विचार येतोय मनात.
बोला.
संत रामदास म्हणतात, कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये.
हम्म.
आजच्या जगात जिथे आपण इतके एकमेकांवर अवलंबून आहोत, जिथे सहकार्य, टीमवर्क, नेटवर्किंग हे इतकं महत्वाचं झालंय, तिथे या तत्वाचा नेमका अर्थ कसा लावायचा, ते कसं लागू पडेल, यावर नक्कीच विचार करायला हवा.
बरोबर. हम्म हम्म. हम्म. अगदी. हा एक चांगला प्रश्न आहे ज्यावर आपण सगळे विचार करू शकतो.
तर मित्रांनो, तुम्ही या कवितेचं स्पष्टीकरण ऐकलंच आहे, नक्कीच तुम्हाला ते समजलं असेल. मित्रांनो, या ठिकाणी संत रामदास यांनी उत्तम लक्षण या कवितेतून मानवी जीवनाच्या योग्य दिशा देणारे नैतिक आणि व्यवहारिक उपदेश दिलेले आहेत. सत्य, विवेक, स्वावलंबन, नम्रता, परोपकार ही आदर्श व्यक्तीची लक्षणे आहेत हे सांगायला तेही विसरले नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या एका लाईकमुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळत आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, धन्यवाद.